श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे बायकोवर संशय. अबोली, खोटं बोलू नकोस. तो आवाज ओरडत नव्हता, पण त्या आवाजातली धार इतकी तीक्ष्ण होती की अबोलीच्या अंगावर काटा उभा राहिला. ती थबकली. मी खोटं बोलत नाहीये. तिने पहिल्यांदाच प्रतिकार केला. प्रतीकने तिच्याकडे पाहिलं, नीट, बारकाईने, जणू तो तिच्या चेहऱ्यावर नव्हे, तर तिच्या चारित्र्यावर नजर टाकत होता. मग सांग, तो म्हणाला, रात्री अकरा वाजता तुला फोन करणारा कोण होता? अबोली गप्प. ती शांत होती, कारण तिला माहीत होतं, ती दोषी नाही. पण कधी कधी निर्दोष असणंही पुरेसं ठरत नाही. ही गोष्ट त्या रात्रीपासून सुरू झाली असं म्हणणं चुकीचं ठरेल. खरं तर ही गोष्ट खूप आधी सुरू झाली होती, फक्त कुणी तिच्याकडे लक्ष दिलं नव्हतं. प्रतीक आणि अबोलीचं लग्न प्रेमाचं नव्हतं, पण समजुतीचं होतं. ओळखीच्या नात्यातून ठरलेलं. ते एकाच कंपनीत काम करत होते. प्रतीकला शांत बायको हवी होती, अबोलीला स्थिर आयुष्य. दोघांनाही वाटलं, हे पुरेसं आहे. अबोलीचा स्वभाव शांत. ती फार बोलत नसे, कुणाशी वाद घालत नसे. तिला वाटायचं, शांततेतच सगळं सुटतं. पण प्रतीक, तो तसा नव्हता. त्याच्या डोक्यात विचारांचं वादळ कायम असायचं. तो जे पाहायचा त्यापेक्षा जास्त कल्पना करायचा आणि त्या कल्पनांमध्ये सत्य हरवायचं. त्या दिवशी संध्याकाळ अगदी साधी होती. अबोली स्वयंपाकघरात पोळ्या करत होती. तेलाचा हलका वास, तव्यावर पडणाऱ्या पोळीचा आवाज. घर घरासारखं वाटत होतं. तेवढ्यात तिचा फोन वाजला. एक अनोळखी नंबर. ती थोडा वेळ पाहत राहिली, उचलला नाही. कोणाचा फोन? प्रतीक हॉलमधून ओरडला. माहीत नाही, ती म्हणाली. अनोळखी नंबर आहे. मग उचल ना. नको, कट होईल. फोन बंद झाला. अबोलीने परत पोळीवर लक्ष दिलं, पण प्रतीकचं लक्ष तिच्यावर गेलं होतं. ती एवढी अस्वस्थ का झाली? हा प्रश्न त्याच्या मनात रेंगाळत राहिला. सगळं शांत होतं. अबोली कपडे घडी करत होती. प्रतीक लॅपटॉपवर काहीतरी पाहत होता. तेवढ्यात फोन पुन्हा वाजला. तोच नंबर. अबोलीने पटकन सायलेंट केला आणि त्या क्षणी प्रतीकने पाहिलं. फोन का कट केलास? आवाज साधा होता, पण डोळे नव्हते. प्रतीक, खरंच सांगतेय, मला माहीत नाही कोण आहे.
माहीत नाही. तो उठून उभा राहिला. मग घाबरतेस का? मी घाबरलेली नाहीये. मग का थरथरत होतीस? अबोली काही बोलली नाही. ती विचार करत होती, मी प्रत्येक गोष्टीचं स्पष्टीकरण द्यायलाच हवं का? त्या रात्री प्रतीक झोपला नाही. अबोली झोपली होती. तिच्या चेहऱ्यावर थकवा होता, अपराध नव्हता. प्रतीक हळूच उठला. तिचा फोन उचलला. तो नंबर परत डायल केला. रिंग वाजली. एकदा, दोनदा आणि अचानक कट. प्रतीकच्या हृदयात काहीतरी तुटलं. कट का केला? घाबरला म्हणून? की पकडला जाईल म्हणून? संशयाने उत्तरं शोधली आणि त्याला हवी तीच उत्तरं मिळाली. प्रतीकला आता शांतता सहन होत नव्हती. अबोली जशी गप्प होती, तसा तसा त्याचा संशय आवाज उठवत होता. त्या सकाळी तो उशिरा उठला. अबोली आधीच स्वयंपाकघरात होती. आज कधी निघणार आहेस? तिने नेहमीसारखं विचारलं. का? त्याने थंडपणे विचारलं. अबोली थांबली. तसं काही नाही. सहज. सहज? तो खुर्ची ओढून बसला. तुझ्या आयुष्यात सहज खूप वाढलंय अबोली. ती काहीच बोलली नाही. स्वयंपाक करत राहिली. पण तिच्या हातात थरथर होती. आता प्रतीकचे प्रश्न बदलले होते. आधी काय केलंस? आता कोणासोबत केलंस? आज ऑफिसमध्ये कोण शेजारी बसला होता? मी फोन केला तेव्हा उचलला का नाहीस? आज पुन्हा उशीर का झाला? अबोली प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देत होती. शांतपणे, थकून. पण उत्तर ऐकण्यासाठी नव्हती. ती तपासण्यासाठी होती. ऑफिसमध्ये अबोली बदलली होती. आधी हसणारी, आता जास्त शांत. अबोली, ठीक आहेस ना? राहुलने विचारलं. हो. फक्त एक शब्द. काही प्रॉब्लेम असेल तर सांग. तू आजकाल. राहुल, प्लीज. ती थांबली. ऑफिसचं काम असेल तेवढंच बोलूया. राहुल गप्प झाला. त्याला माहीत नव्हतं, तोच नकळत एखाद्या वादळाचं केंद्र बनतोय. त्या दिवशी प्रतीक मुद्दाम ऑफिसमध्ये थांबला. त्याने दुरून पाहिलं. अबोली आणि राहुल एकाच टेबलावर फाईल पाहत होते. खूप जवळ नव्हते, पण संशयाला अंतर कधीच महत्त्वाचं नसतं. ती माझ्याशी इतकी बोलत नाही आणि त्याच्याशी एवढं सहज, तो स्वतःशीच म्हणाला. संध्याकाळी सरस्वतीबाईंचा आवाज नेहमीपेक्षा धारदार होता. आज ऑफिसमधून उशिरा आलास? त्या विचारत होत्या. हो, तिला पाहिलंस? आई, मी काही चुकीचं बोलतेय का? त्या थांबल्या. मी पण बायको होते, मला माहितीये. त्या वाक्याने प्रतीक अस्वस्थ झाला. ती फार शांत आहे, सरस्वतीबाई म्हणाल्या. जास्त शांत माणसं धोकादायक असतात. आई, अबोली तशी नाही. मग ती तुला सगळं का सांगत नाही? का उशिरा येते? का फोन लपवते? प्रश्न प्रश्नांना जन्म देत होते. तुम्ही दोघे एकाच कंपनीत काम करता, तरीही वेगवेगळ्या टायमिंगला घरी येता. ती किती उशिरा येते? आई, आम्ही वेगळ्या डिपार्टमेंटमध्ये आहोत. तिचं काम उशिरा सुरू होतं. तो आईला बोलला खरं, पण त्याच्या मनातही संशय होताच. अबोलीला आता घर परकं वाटायला लागलं होतं. ती बोलायचा प्रयत्न करत होती, पण प्रत्येक वाक्य अर्ध्यावरच राहत होतं. प्रतीक, नंतर बोलू. प्रतीक, मला आत्ता नाही. तो कधीच म्हणत नव्हता. बोल, तो म्हणायचा. पुरावा दे. त्या रात्री जेवणाच्या टेबलावर शांतता होती. अचानक प्रतीक म्हणाला, राहुल कोण आहे? अबोली दचकली. माझा सहकारी. फक्त सहकारी? तिने डोळ्यात पाहिलं. हो. मग रोज त्याच्याबरोबर का दिसतेस? कारण आम्ही एकाच प्रोजेक्टवर आहोत. आणि तो फोन? त्याचा आवाज थरथरत होता. तोही प्रोजेक्टचा? अबोली गप्प. पहिल्यांदा ती म्हणाली नाही, तुझा विश्वास नाही. ती म्हणाली नाही, मी निर्दोष आहे. ती फक्त म्हणाली, तुला माझ्यावर विश्वास नाहीये का? तो उत्तर देऊ शकला नाही. त्या रात्री प्रतीकने एक निर्णय घेतला. तो सत्य शोधणार होता, कोणत्याही किमतीत. त्याने एका ओळखीच्या माणसाला फोन केला. मला अबोलीबद्दल माहिती हवी आहे. तो म्हणाला, सगळं. अबोली बाल्कनीत उभी होती. आकाशात चंद्र होता. तिच्या डोळ्यात प्रश्न. मी ओरडले असते तर कदाचित तो थांबला असता. पण मी शांत राहिले. तिने स्वतःलाच विचारलं, शांत राहणं इतकं मोठं पाप असतं का? प्रतीक मोबाईलवर पाहत होता. एका नंबरवरून आलेला मेसेज, पुरावा मिळेल, थोडा वेळ द्या. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र समाधान पसरलं. आणि दूर, अबोली शांत झोपायचा प्रयत्न करत होती. तिला माहीत नव्हतं, तिच्या आयुष्याविरुद्ध आता शोधमोहीम सुरू झाली आहे.
हे काय आहे अबोली? प्रतीकचा आवाज यावेळी शांत नव्हता. तो थरथरत होता. रागाने नाही, तर आतून तुटत चाललेल्या माणसासारखा. अबोलीने टेबलावर ठेवलेला फोन पाहिला. स्क्रीनवर उघडलेले काही फोटो, काही चॅट स्क्रीनशॉट. ती एक क्षण सुन्न झाली. हे, हे कुणाचं आहे? तिचा आवाज फुटला. ते तूच सांग. प्रतीक जवळ येत म्हणाला. तुझा फोन आहे. तुझ्या नावाने सेव्ह आहे. मग खोटं कोण बोलतंय? अबोलीने फोन हातात घेतला. तिचे हात थरथरत होते. फोटो तिचेच होते. ऑफिसचे, मीटिंगचे. पण त्या फोटोखाली जोडलेले कॅप्शन, ते तिचे नव्हते. चॅटमध्ये तिच्या नावाने लिहिलेली वाक्यं, ती तिने कधी लिहिलीच नव्हती. प्रतीक, ती कुजबुजली, हे सगळं खोटं आहे. खोटं? तो हसला. खोटं असतं तर इतकं नीट कसं असतं? मी तुला इतके दिवस विचारत होतो, तो म्हणाला. तू शांत का आहेस? तू उत्तर का टाळतेस? कारण मी निर्दोष होते, अबोली म्हणाली. दररोज स्वतःला सिद्ध का करू? सिद्ध? प्रतीकचा आवाज चढला. सिद्ध करण्याची वेळच का आली अबोली? ती गप्प झाली. कारण उत्तर खरं होतं. विश्वास असता तर सिद्ध करण्याची गरजच नसती. मी आधीच म्हणत होते, सरस्वतीबाई म्हणाल्या. त्यांचा आवाज थंड होता, पण शब्द जहरी. आई, प्लीज, अबोली म्हणाली. आता आई म्हणायचं नाही, सरस्वतीबाई थेट म्हणाल्या. ज्या बायकोला घराचा मान ठेवता येत नाही, ती या घराची सून नाही. अबोलीच्या डोळ्यांत पाणी आलं, पण ते वाहिलं नाही. आई, प्रतीक म्हणाला, हे सगळं, सगळं स्पष्ट आहे. सरस्वतीबाईंनी मध्येच तोडलं. तू डोळे बंद ठेवलेस, ही तुझी चूक. हा नंबर ओळखतेस का? प्रतीकने फोन पुढे केला. अबोलीने पाहिलं. तोच अनोळखी नंबर. नाही, ती ठामपणे म्हणाली. मी कधीच बोलले नाही. पण चॅट्स आहेत. ते माझे नाहीत. मग कुणाचे? तो ओरडला. अबोली गप्प. कधी कधी सत्याकडे शब्द नसतात, फक्त विश्वास हवा असतो. दुसऱ्या दिवशी राहुल थेट घरी आला. प्रतीक, तो म्हणाला, मला माहिती मिळाली आहे. हे सगळं कुणीतरी मुद्दाम केलंय. तू गप्प बस, प्रतीकने थेट म्हटलं. तुझा आवाज मला ऐकायचा नाही. अबोली निर्दोष आहे, राहुल ठामपणे म्हणाला. मग हे काय? प्रतीकने फोन पुढे केला. राहुलने पाहिलं. त्याचंही डोकं गरगरलं. हे एडिटेड आहे, तो म्हणाला. मी I T टीमकडून तपासून घेऊ शकतो.
बस, सरस्वतीबाई म्हणाल्या. आता बाहेर जा. राहुल अबोलीकडे पाहून म्हणाला, तू एकटी नाहीस. अबोली हसली, दुखऱ्या हास्याने. त्या संध्याकाळी प्रतीकने थेट शब्द वापरले, तू या घरात राहू शकत नाहीस. अबोलीने त्याच्याकडे पाहिलं. पहिल्यांदा रडली. मी काय केलं आहे? तुझं असणंच पुरेसं आहे, तो म्हणाला. प्रतीक, ती म्हणाली, मी निर्दोष आहे. निर्दोष माणसं एवढी शांत नसतात. ते वाक्य तिच्या आयुष्यावर कोरलं गेलं. रात्री पाऊस पडत होता. अबोलीने एक छोटी बॅग भरली. सरस्वतीबाई दरवाजात उभ्या होत्या. परत येऊ नकोस, त्या म्हणाल्या. प्रतीक खिडकीकडे पाठ करून उभा होता. अबोली थांबली. एक गोष्ट लक्षात ठेव, ती म्हणाली. मी शांत राहिले म्हणजे मी दोषी नाही. तो वळला नाही. अबोली बाहेर पडली. दरवाजा बंद झाला आणि त्या क्षणी प्रतीकच्या फोनवर राहुलचा मेसेज आला. पुरावे खोटे आहेत. ज्याने दिले तो पकडला जाऊ शकतो. मी पुरावे घेऊन तुला उद्या भेटायला येतो. प्रतीक खाली बसला, पण तो उठला नाही. कारण आता प्रश्न होता, सत्य कळलं, पण अबोली परत येईल का? दरवाजा बंद झाल्यानंतर घर पहिल्यांदाच इतकं मोठं वाटायला लागलं. प्रतीक अजूनही तिथेच बसला होता. फोन हातात, डोळे पाणावलेले, मन रिकामं. पुरावे खोटे आहेत. तो मेसेज पुन्हा पुन्हा वाचत होता. प्रत्येक वेळी शब्द तेच, पण अर्थ वेगवेगळा. आतापर्यंत तो संशयावर जगत होता. आता सत्य हातात होतं, पण अबोली? ती हातात नव्हती. स्वयंपाकघरात तो गेला. तिथे अजूनही अबोलीने सकाळी केलेला चहाचा कप ठेवलेला होता. थंड झालेला, जसं त्याचं नातं थंड झालं होतं. अबोली, तो हळूच म्हणाला. उत्तर नाही. तो पलंगावर बसला. तिच्या उशीवर अजूनही तिचा वास होता आणि त्या वासासोबत आठवणी. ती इतकी शांत का होती? कदाचित तिला विश्वास होता माझ्यावर. हा विचार पहिल्यांदाच त्याला बोचला. सरस्वतीबाई देवघरात बसल्या होत्या. जप चालू होता, पण मन शांत नव्हतं. मी का इतकं बोलले? त्यांनी स्वतःलाच विचारलं. अबोली आठवली. तिचा नम्र आवाज. डोळ्यात पाणी असूनही तोंडातून एकही शब्द न निघणं. ती वाईट नव्हती. पहिल्यांदाच त्यांनी ते मनात मान्य केलं. पण अहंकार, तो अजूनही तिथेच होता. दुसऱ्या दिवशी राहुल आला. "प्रतीक, सगळं कळलंय," तो थेट म्हणाला. "कोण होतं?" प्रतीकचा आवाज कोरडा होता. "आपल्याच ऑफिसमधला संदीप. त्याला अबोलीला प्रमोशन मिळाल्याचा राग होता. त्याने फोटो एडिट केले, फेक अकाउंट्स तयार केली." प्रतीकच्या डोळ्यांत अंधार दाटला. "आणि अबोली?" त्याने विचारलं. "ती निर्दोष आहे," राहुल ठामपणे म्हणाला. "तिच्यावर संशय घ्यायची गरजच नव्हती." तो शब्द उशिरा आलेले होते. रात्री प्रतीकने पहिल्यांदा रडायला परवानगी दिली. मोठ्याने नाही, शांतपणे. "मी तिला ऐकलंच नाही. मी तिला समजून घेतलं नाही." त्याने अबोलीचा नंबर डायल केला. रिंग गेली. कट. पुन्हा कट. ती आता फोन उचलत नव्हती. अबोली तिच्या माहेरी होती. पण ती जुनी अबोली नव्हती. ती आता सकाळी उठताना आरशात पाहून म्हणायची, "मी दोषी नाही." तिने नोकरी बदलली होती. नवीन कंपनी, नवीन वातावरण. आईने विचारलं, "परत जाणार का?" अबोली शांतपणे म्हणाली, "ज्या घरात मला स्वतःला सिद्ध करावं लागलं, तिथे मी परत जाणार नाही." त्या वाक्यात राग नव्हता, दुःख होतं आणि आत्मसन्मान. प्रतीक थेट तिच्या ऑफिसबाहेर गेला. अबोली बाहेर आली. दोघं समोरासमोर. क्षणभर कुणीच बोललं नाही. "मला माफ कर," प्रतीक म्हणाला, पहिल्यांदाच डोळ्यांत पाहून. "माफीने संशय मिटत नाही." अबोली शांतपणे म्हणाली. "मी चुकलो." तो खाली मान घालून म्हणाला. "हो," ती म्हणाली, "पण त्या चुकीची किंमत मी दिली." "परत ये," तो कुजबुजला. अबोली थोडा वेळ शांत राहिली. मग म्हणाली, "मी तुझ्याशी भांडले नाही. म्हणजे मी कमकुवत नव्हते. मी शांत होते, कारण मला विश्वास होता." ती वळली. "आणि ज्याला विश्वास नको असतो, त्याच्यासोबत प्रेम टिकत नाही." सरस्वतीबाई अबोलीकडे आल्या. "माझी चूक झाली," त्या म्हणाल्या. अबोलीने हात जोडले. "चूक झाली, पण ती फक्त शब्दांची नव्हती." ती म्हणाली, "तो संशय माझ्या चारित्र्यावर होता. माझ्या आत्मसन्मानावर होता. तो मी विसरू शकत नाही. त्यामुळे मी परत येणार नाही." सरस्वतीबाई काही बोलू शकल्या नाहीत. प्रतीक एकटाच उभा होता. त्याच घरात, जिथे कधी प्रेम होतं, आता फक्त आठवणी होत्या आणि एक शिकवण: संशय एक क्षणात उभा राहतो, पण तो नातं कायमचं पाडतो. अबोली दूर चालली होती. तिच्या पावलात भीती नव्हती, स्वाभिमान होता.
तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.